मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत गेलेल्या प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाची भीती आहे- सुषमा अंधारे. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असल्याने राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी सोडली जात नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात वैशाली दरेकर, त्यापाठोपाठ ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि माजी महापौर रमेश जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. दोघांचाही अर्ज वैध झाले आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. ऐनवेळी उमेदवार बदलणार असल्याचं देखील चर्चा कार्यकर्त्यांमधून सुरू आहेत. दुसरीकडे याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी सूचक विधान केलंय. उमेदवारी अर्ज दाखल करताना एका बॅकअपला फॉर्म भरलेला असतो. बॅ बॅकअप फॉर्म भरला म्हणजे काहीतरी वेगळी गोष्ट असेल असं समजायचं कारण नाही. शिवसेनेमध्ये अंतिम शब्द पक्षप्रमुखांचा असतो. या सर्व प्रश्नांची निश्चितपणे तुम्हाला उद्या उत्तरं मिळतील असे सांगत उमेदवारी अर्जाबाबत सूचक विधान सुषमा अंधारे यांनी केलं आहे.
कौतुक करणं भाग आहे. शिंदे साहेबांच्या सोबत सगळेच गेलेले, प्रत्येकाला आपल्या अस्तित्वाची भीती आहे. निश्चितपणे आमच्यासाठीचं राज्यभरातलं वातावरण अतिशय चांगलं आहे, परंतु हेही तितकंच खरं की आत्ता आम्ही थ्री प्लस वन जरी असलो झालो तरी आम्ही जिंकणारे असू, पण त्यांना जिंकण्यासाठी त्यांच्यासोबत जे त्यांनी चौदा पंधरा नेलेत त्या पंधरापेक्षा किमान एक तरी जास्त असेल तर ते जिंकतील. पण पंधरामधले पाच जागा तरी ज्या काही चौदा पंधरा लढतायत त्यातल्या पाच चार जरी जागा त्यांना टिकवता येतात का ह्याचा आधी त्यांनी बघावं. बाकी शेरोशायऱ्या, कविता, श्लोक, अभंग, पोवाडे, गवळणी ह्या सगळ्या गोष्टी इलेक्शन जिंकण्यासाठी कामाला येत नाहीत. इलेक्शन जिंकण्यासाठी तुम्ही केलेले कामं आणि त्या कामांचा पाढाच कामाला येतो. सगळं अर्थाने घ्यायची गरज नाही. असं बऱ्याचदा आणि अनेक पक्षांमध्ये असतं की एक बॅकअपला फॉर्म भरलेला असतो, तर बॅकअप फॉर्म भरला म्हणजे काहीतरी आलबेल नाहीये किंवा काहीतरी वेगळी गोष्ट होणार आहे असं काही समजायचं कारण नाही. शिवसेनेमध्ये अंतिम शब्द हा सन्माननीय पक्षप्रमुखांचा असतो. सन्माननीय पक्षप्रमुखांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाची तामील करणं हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
पण मॅडम, आता फॉर्म वैध झालेले आहेत दोन्ही, तर उद्या अ, जाधव सर फॉर्म मागे घेणार का?
निश्चितपणे तुम्हाला उद्या ती सगळी उत्तरं मिळतील. ज्या अर्थी मी इथे आले एवढा वेळ काढून, मी आजही असणार आहे, मी उद्याही असणार आहे. मला असं वाटतं की उद्या आपण निश्चितपणे याच्यावर अजून एक वेगळा बाईट करूया, काहीच हरकत नाही.
मॅडम.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.